नमस्कार, महाराष्ट्र मोटिवेशन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी Suyog Kumar. आपण the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक वाचत आहोत. या पुस्तकातील पाच भागांपैकी दुसरा भाग आपला चालू आहे आणि या दुसऱ्या भागातील सहावं प्रकरण मी स्वतःला कसं पाहू इच्छितो हे पाहिलं. आता आपण आज सलग तीन प्रकरणं पाहणार आहोत. सात, पृथ्वीवर तुझं स्वागत आहे बाळा. आठ, माझं वास्तव हे खरोखर तितकं खरं आहे का? आणि नऊ, मी माझी चुंबकीय शक्ती कशा प्रकारे वाढवू शकतो? ही प्रकरणं आपण सलग आज पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पृथ्वीवर तुझं स्वागत आहे बाळा हे शब्द आपण जन्माला आल्याच्या दिवशी आपल्यासाठी कोणी म्हटले असते तर बरं झालं असतं असं तुम्हाला वाटेल. आम्ही जर तुम्हाला तुमच्या जन्मदिवशी तुमच्याशी बोललो असतो तर असं बोललो असतो, स्वागत आहे तुझं चिमुकल्या या पृथ्वीवर. इथे अशी एकही गोष्ट नाही की जी तू बनू, मिळवू किंवा करू शकत नाहीस. तू एक तेजस्वी निर्मिती आहेस आणि तुझ्या स्वतःच्या इथे येण्याच्या इच्छेमुळे तू इथे आला आहेस. जाणीवपूर्वक निर्मितीचं अद्भुत विज्ञान तू यशस्वीपणे अंमलात आणलं आहेस आणि तुझ्या या पात्रतेमुळेच तू पृथ्वीवर आला आहेस. पुढे जा, तुला काय हवं आहे त्याचाच विचार कर. तुला काय हवं आहे हे ठरवण्यासाठी आयुष्यात येणाऱ्या अनुभवांचा वापर कर आणि जेव्हा तू ठरवशील की मला हे अमुक हवं आहे तेव्हा फक्त त्याचाच विचार कर. तुझा बहुतांश वेळ माहिती गोळा करण्यात जाईल. माहिती जी तुला काय हवं आहे हे ठरवायला मदत करेल. तुझं खरं काय हे आहे, तुझं खरं काम हे आहे की तुला नक्की काय हवं आहे हे ठरवणे आणि त्यावरच विचार केंद्रित करणे. कारण हव्या त्या गोष्टीवर विचार केंद्रित करण्यामुळेच त्या गोष्टी तुझ्याकडे आकर्षिल्या जातील. ही निर्मितीची प्रक्रिया आहे. आपल्याला हव्या त्या गोष्टींची निर्मिती करण्याची प्रक्रिया. आपल्याला हव्या त्या गोष्टींचा विचार करणे, इतका विचार आणि इतका स्पष्ट विचार की तुमचं अंतर्मनही तशीच भावना व्यक्त करू लागेल. तुमचा विचार आणि त्याला अंतर्मनानं दिलेली सकारात्मक भावनेची साथ यामुळे तुम्ही सर्वात शक्तिशाली चुंबकच बनता. हीच ती प्रक्रिया ज्यामुळे तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी, अनुभव तुमच्याकडे खेचून घेता.
तुमच्या विचारांपैकी काही विचार सुरुवातीला तरी हव्या त्या गोष्टी खेचून घेण्या इतके प्रभावी नसतील. जोपर्यंत तुम्ही दीर्घकाळपर्यंत त्यांच्यावर लक्ष केंद्रित करत नाही. जेवढे तुम्ही त्यावर लक्ष द्याल तेवढे ते विचार संख्येने वाढतील. संख्येने वाढले की त्यांची शक्तीही वाढेल. असं झालं की मग तुमच्या अंतर्मनातली भावनाही जास्त जाणवू लागेल. जेव्हा तुम्ही अंतर्मनातील भावना जागृत करणारे विचार करता तेव्हा तुम्ही वैश्विक शक्तीचाच अनुभव घेता. आम्ही तुमच्या आयुष्याच्या पहिल्या दिवशी असं म्हणू, पुढे जा, तुझं काम आहे ते ठरवणं आणि नंतर त्यावर लक्ष केंद्रित करणं. पण आम्ही तुमच्या आयुष्याच्या पहिल्या दिवशी तर तुमच्याशी बोलत नाही. तुम्ही आधीच काही काळ या पृथ्वीवर आलेले आहात. तुमच्यातल्या बहुतेकांना स्वतःकडे इतरांच्या नजरेतून बघायची सवय झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्यापैकी पुष्कळ जण सध्या त्यांना हव्या असलेल्या स्थितीत नाहीत. प्रकरण आठ. माझं वास्तव हे खरोखर तितकं खरं आहे का? आमचा हेतू आहे तुम्हाला अशा प्रक्रियेची ओळख करून देणं ज्याद्वारे तुम्ही तुमच्या पसंतीची स्थिती प्राप्त करून घेऊ शकाल आणि त्यामुळे वैश्विक शक्तीचा अनुभव घ्याल, ज्यामुळे तुम्हाला खरोखर हव्या असलेल्या गोष्टी आकर्षून घ्यायला तुम्ही सुरुवात कराल, त्या नव्हे ज्या तुम्हाला तुमच्या सद्यस्थितीतील वाटत आहेत. कारण आमच्या मते आता अस्तित्वात असलेली स्थिती ज्याला तुम्ही वास्तव म्हणता आणि तुमचं खरोखरच वास्तव यात फार मोठा फरक आहे. जरी तुमचा देह आरोग्यपूर्ण नसेल किंवा तुमच्या पसंतीच्या आकाराचा, रंगरूपाचा नसेल, तुमच्या जीवनात तुम्हाला फारसा आनंद मिळत नसेल, काही नको असणाऱ्या कमी प्रतीच्या वस्तू वापराव्या लागत असतील, काही नापसंत लोकांसोबत राहावं लागत असेल, तरीही आम्ही तुम्हाला हे समजण्यासाठी मदत करू इच्छितो की जे तुमचं वास्तव असल्यासारखं दिसत आहे तेच वास्तव असणं गरजेचं नाही. कोणत्याही क्षणाच्या वेळी तुमच्या स्वतःबद्दल असणारी भावना हेच तुमचं वास्तव आहे. प्रकरण नऊ. मी माझी चुंबकीय शक्ती कशा प्रकारे वाढवू शकतो? तुमचे अस तुमचे असे विचार जे अंतर्मनात भावना निर्माण करत नाहीत, ज्यांच्यामध्ये जास्त चुंबक शक्ती नसते, तुमच्या मनातल्या प्रत्येक विचारामध्ये निर्मिती क्षमता आणि चुंबकीय आकर्षण शक्ती काही प्रमाणात असते, मात्र विचार आणि अंतर्मनातील तीव्र भावना असा मिलाप जेव्हा होतो तो विचार सगळ्यात शक्तिशाली असतो.
बहुतेक वेळा तुमच्या विचारांपैकी बहुतांश विचारांमध्ये तीव्र आकर्षण शक्ती नसते. तुम्ही आधीच ती जी स्थिती आकर्षण घेतली आहे तिला साजेसेच असे ते विचार असतात. त्यामुळेच दररोज दहा ते पंधरा मिनिटांचा वेळ देऊन तीव्र सकारात्मक भावना निर्माण करू शकतील असे आणि तुम्हाला हव्या त्या गोष्टी आकर्षित करून घेतील असे विचार जाणीवपूर्वक करणं याला तुमच्या दृष्टीने किती महत्त्व आहे? आमच्या दृष्टीने तर याला फार मोठं महत्त्व आहे. इथे आम्ही तुम्हाला अशी एक प्रक्रिया सांगू इच्छितो ज्यासाठी तुम्ही तुमचा दिवसाचा काही वेळ द्याल आणि ज्या योगे आरोग्य, चैतन्य, समृद्धी, इतरांशी मधुर संबंध आणि इतर सर्व गोष्टी ज्या परिपूर्ण आयुष्यासाठी तुमच्या मते आवश्यक आहेत त्या तुमच्याकडे सहजपणे हेतुपूर्वक आकर्षून घ्याल. आणि मित्रांनो, हा एक बदल असेल, कारण जसजसं तुम्हाला कळेल की तुम्ही जे इच्छित आहे ते मिळवताय तेव्हा तुम्हाला तुमच्या या विचारांच्या निर्मितीचे फायदेच फक्त मिळतील असं नाही, तर तुमच्या दृष्टिकोनाचाच फरक तुमच्या दृष्टिकोनात फरक होईल आणि तुमचे हेतू बदलतील. हाच तर विकास आणि वाढ आहे, होय ना? तर आपले हे तीन प्रकरण आज संपलेले आहेत. उद्या नवीन प्रकरणांसह भेटू. धन्यवाद.